आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर.
नमस्कार, मी Jagannath Jawale. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर.
हात तुमची आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
मी मुंबईच्या परेल डेपोमध्ये आलेल्या आलेलो आहे आणि या ठिकाणी हे सर्व जे कर्मचारी आहेत ते सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची हे प्रत्येक महिन्याला एक पनवेलला आणि एक परेलला अशा दोन मीटिंग होतात. याच्यामध्ये सर्व हे जे कर्मचारी आहेत हे सर्व सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. पस्तीस तीस पस्तीस वर्ष नोकरी करून हे एस टीच्या सेवेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. या ठिकाणी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा जो जी संघटना बांधलेली आहे ते माझ्यासमोर वायफळकर साहेब आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांची कार्यकर्त्याची टीम आहे. तर वायफळकर साहेब, ही प्रत्येक महिन्याला जी तुम्ही मीटिंग घेता तर याचं काय कारण आहे आणि याच्यातून तुम्हाला म्हणजे काय समाधान मिळतं किंवा लोकांचे कसे प्रश्न तुम्ही सोडवता?
नमस्कार, मी गणेश वायफळकर, राज्य परिवहन निवृत्त कर्मी संघटनेचा कोषाध्यक्ष, त्याचबरोबर मुंबई विभागाचा विभागीय अध्यक्ष. आम्ही सेवानिवृत्त लोक जे आहेत, आमच्या प्रत्येक महिन्याला पनवेल आगारामध्ये प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला आमची बैठक होते आणि दोन तारखेला परळ आगारामध्ये बैठक होते. जुने जी माणसं जी आहेत, जे आम्ही रिटायर झाल्यानंतर एकत्र कामगिरी केलेली असतात, एकत्र फिरलेले असतात, पण सेवानिवृत्तीनंतर आमच्याकडे दुर्लक्ष होतं. आम आम्ही एकमेकांना भेटत नाही आहे, परंतु बैठकीच्या निमित्तानं आम्ही एकमेकांना भेटतो. भेटल्यानंतर त्यांना इतका आनंद होतो, त्यांचा आनंद बघून आम्ही आमच्या मिटिंग ह्या कंटिन्यू ठेवलेल्या आहेत. कुठलाही वार असो, पाऊस असो, ऊन असो, प्रत्येक महिन्याला आम्ही बैठक घेतो. लोक लांबून लांबून तिथे येतात. वय झाले असतं, काही मंडळी आमचे वयस्कर झाले असतात, परंतु मिटिंगमध्ये आपल्या जुन्या सहकाऱ्यांना भेटायला मिळेल या आशेवरती ते आम्हाला इथे एकत्र येऊन भेटतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला तर आमच्या संपूर्ण समाधान होतं.
वायफळकर साहेब, पहिला आपल्याला फक्त तीन महिन्याचा पास माहिती, किती महिन्याचा पास होता? दोन. दोन महिन्याचा पास होता. तो दोन महिन्याचा तुम्ही रद्द करून तुम्ही आता नऊ महिन्याचा पास करून घेतलेला आहे आणि लवकरच महाराष्ट्र शासनाच्या मनामध्ये किंवा एस टी महामंडळाच्या मनात आहे बारा महिन्याचा पण पास देतील ते, जे काय तांत्रिक अडचणीमध्ये अडकलेलं असेल ते तर आहेच. परंतु हे समाजकार्य म्हणून तुम्ही ह्या वयातही हे जे काम करता हे फार मोठं वाखाणण्याजोगं आहे. महाराष्ट्रभर तुम्ही फिरत असता आणि प्रत्येक महिन्याला आता तुम्ही इथं येऊन सर्वांची हितगुज करता, ह्याच्या मागचं गुपित काय आहे?
याच्यामध्ये गुपित एवढंच आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की माझे जे सहकारी आहेत त्यांना प्रत्येक महिन्याला भेटल्यानंतर इतका आनंद होतो. एखादा कामगिरी केला केल्यामुळे तो आनंद तुम्हाला मी शब्द सांगता येणार नाही, पण तो आनंद आता आज आम्ही विलास भोईर यांचा वाढदिवस होता, त्यानिमित्त एकत्र आलो होतो. चहापान झाला, लोक एकमेकाला गळाभेट झाली आणि लोकांचे काय प्रश्न असतात लोक आम्हाला सांगतात. काही लोकांनी प्रश्न विचारला होता आम्हाला की बा वर्षापासाचं काय झालं, तर त्यांना सांगितलेलं आपल्याला नऊ महिन्यापासून मिळालेलं आहे, वर्षापासाची अजून ऑर्डर निघालेली नाही आहे. ही ऑर्डर का निघाली नाही आहे, तर ते शासनाकडून जे काय आश्वासन दिलं होतं आम्हाला, म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला एक वर्षाचा पास आम्ही देऊ म्हणून, परंतु त्याचे मिनिट्स जे आहेत ते महामंडळाकडून आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला अजून त्या वर्षाच्या पासाची ऑर्डर न निघाल्यामुळे अजून ती आम्हाला पास मिळालेला नाही आहे. परंतु जर आम्हाला हा जो आता आम्ही नऊ महिन्या पास घेत आहोत तो आम्हाला एकतीस मार्चपर्यंत मिळणार आहे. त्या अगोदर जर एक वर्षाच्या पासाची ऑर्डर जर काढली गेली नाही तर आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करावं लागणार आहे. त्या आंदोलनाची तयारी आमच्या लोकांनी केली आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला, तुम्ही कधीही आम्हाला फक्त हाक द्या, ही लोकं ताबडतोब यायला तयार आहेत, तर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन होणार आहे. त्यामुळे आम्ही फक्त वर्षाच्या पासाची ऑर्डर कधी निघेल वाट थांबलेलो आहोत.
हे झालं हे झालं पासाच्या बाबतीत. पण साहेब, बऱ्याचशा लोकांची पेन्शन चालू नाही आणि लोक त्रस्त आहेत ऑफिसला चकरा मारून मारून, तर याच्यावर काय तोडगा निघला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
मूळ मुद्दा असा आहे की एस टी महामंडळामध्ये पी एफचं जे खाते हे आहे, पी एफची अमाऊंट जे आहे, भविष्य निधी जे आहे ते महामंडळाकडे आहे. महामंडळ ट्रस्ट आहे, त्या ट्रस्ट असल्यामुळे आम्ही एक्झाम्टेडमध्ये आहोत. शासनाने एकोणीसशे एक्क्याण्णवला पत्र दिलं होतं की तुम्हाला भविष्य निर्वाह निधीचा जो कायदा एकोणीसशे बावन्नचा आहे तो तुम्हाला लागूच नाही आहे. मग आमचं म्हणणं आहे जो आम्हाला तो कायदाच लागू नाही आहे, मग आमचे पैसे का कापले आणि मला पेन्शन का देत आहात? पत्र होतं एक्क्याण्णवचं, पण ई पी एस पंच्याण्णव चालू झालं एक सोळा सोळा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव चालू झालं. मग त्यावेळेला हे पत्र नव्हतं. आता महामंडळ काय म्हणते, आम्ही पैसे भरणारच नाही म्हणून. भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचे जे लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे आम्ही शंभर रुपयाला फक्त अठरा पैसे मागत आहोत. ते का मागतो आम्ही त्यांना, की तुम्हाला तुमचे पैसे सगळे आम्ही गोळा करतो, त्या पैशावरती तुम्हाला पेन्शन देणं प्रत्येक महिन्याला हे आम्ही कामं करतो, आम्हाला त्याची आम्हाला स्टाफ लागतो, जागा लागते, त्यासाठी आम्ही फक्त अठरा पैसे मागत आहोत. ते त्यांनी एस टी पण भरत नाहीत, तो मग तुम्हाला पेन्शन देणार नाही आहे. आम्ही ज्यावेळेला आंदोलन केलं, कोर्टामध्ये केस टाकली आणि आम्ही सव्वीस जुलै दोन हजार बावीसला आम्ही जिंकलो आणि आता पेन्शन त्यांनी आमची अडवत नाही आहेत, परंतु काही ना काही ते त्रुटी काढून मुद्दामून आम्हाला ते चालढकल करत आहेत. काही काही लोकांच्या पेन्शन अजून आठ आठ दहा दहा वर्ष झालेले आहेत, सुरू झालेले नाही आहेत. आमच्याकडे पूर्वीची पद्धत काय होती की शॉर्टकट नाव टाकायची, तर जी बी पाटील, तर जी पाटील चार पाच लोकांना नावं असतात, तर कोणाची पेन्शन कोणाला, कोणाची पेन्शन कुठे गेलेली आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की प्रत्येक कर्मचारी पैसे कापलेले आहेत आणि एस टी भरलेले आहेत, कारण हे शेवटी ते महामंडळ आहे, ते तिथे का कोणाला एकाला सूट नाही एकाला अन्याय असं काही नाही आहे. आम्ही त्यांना पटवून दिलं, पण तरीसुद्धा ते ऐकायला तयार नाही आहेत.
बरं, तुम्ही वायफळकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असता, आणि बरीचशी धावपळ तुमची व्हॉट्सॲपच्या माध्यमातून लोकांपर्यंत आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही सक्रिय आहात. काय सांगाल ह्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याविषयी?
महत्त्वाचं म्हणजे हे सेवानिवृत्त कर्मचारी सध्या रिटायर झाल्यानंतर घरी जाऊन आपल्या आराममध्ये असतात, त्यांना शक्यतो नवीन जे काय घडामोडी होतात ते कळत नाही. म्हणून आम्ही ही मिटिंग्सचा जो दौर आहे सुरू केलेला आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. आणि काय काय वेळेला आता आम्ही मध्यंतरी साताऱ्याला पण गेलो होतो, तिथे पण जवळजवळ तीनशे साडेतीनशे लोक आले ज्यांना काहीच माहीत नव्हतं की बाबा पेन्शन माझी चालू होत नाही तर का होत नाही, किंवा मला फ्री पास मिळत नाही तर का मिळत नाही. आणि जे काही त्रुटी होत्या किरकोळ जे एस टीच्या अनुषंगाने जे त्यांचे प्रॉब्लेम्स होते ते प्रॉब्लेम दुसरं कोणी सॉल्व्ह करू शकत नव्हता. फक्त ही कामगार कार्य म्हणजे निवृत्त कर्मचारी संघटनेचे का पदाधिकारी जे एस टीतले कार्यरत असल्यामुळे यांना हे सगळं माहीत होतं. बाहेर आता दुकानं बरीचशी थाटली गेली आहेत, कारण पेन्शन चालू, वाढीव पेन्शन किंवा जे एक्स्ट्रा पेन्शन वगैरे मिळणार याबद्दल त्यांचं चाललं होतं. पण आता काय झालं की महत्त्वाची एस टी कर्मचाऱ्याचे जे खरं प्रश्न प्रश्न आहे, जे की रजेचा पगार किंवा त्याला डिफॉल्टमध्ये त्याचं पे पैसे कमी देणं वगैरे जे काय आहे, या गोष्टी फक्त आम्ही ज्या लोकांना माहीत आहे तेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. मग आता ते कर्मचारी आमच्याकडे खूप आले. आजही आम्ही हा जो हे घेतला होता कार्यक्रम इथे भोईर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, पण त्यावेळेला आम्ही त्यासोबत आम्ही आम्हाला जे आता आयडेंटिटी कार्ड एस टीने खूप वर्ष वायफळकर वगैरे हे भांडत होते की आम्हाला एक निवृत्त झाल्यावर आम्ही एस टीमध्ये काम केल्याबद्दलचा एक आयडेंटिटी कार्ड मिळावा. तो आयडेंटिटी कार्डचा आज आम्ही फॉर्म लोकांना सगळ्यांना दा दिला आहे बोलवून सगळ्यांना. त्यामुळे जवळजवळ आश्चर्यजनक म्हणजे जवळजवळ दीडशे ते दोनशे लोक म्हणजे ऑलमोस्ट इकडे जमा झाली होती आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम झाला इथे. आणि त्याचं पूर्ण श्रेय वायफळकर, म्हस्कर, करंजावकर आणि आमची कार्यकारिणी अनिल हडकर, गीता खानोलकर या लोकांनी सिंहाचा वाटा उचलला आजच्या कार्यक्रमामध्ये. जवळजवळ दोनशे माणसं इथे.
ताई, तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच बोलेल, सगळ्या डेपो जे असतात तर आपण रिटायर झाल्यानंतर तो वे तो वेगळा अनुभव असतो. आपण घरी एकटे राहतो, वेगळाच अनुभव असतो, आपण आनंद असतो.
आनंद असतो का अनुभव असतो? आनंद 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 असतो ना? तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसायला लागला.
आणि घरी एकटे असणं ते आपल्याला लोक भेटत नाही, फोनवर कॉन्टॅक्ट होत नाही. हे मिटिंग असले की आवर्जून येण्याची एक उत्साह असतो, तो उत्साह एक आनंदच असतो. पण आवर्जून येण्याची इतकी कुठलंही काम असू दे महत्त्वाचं, तर महत्त्वाचं काम सोडून इथे येण्याची एक सगळ्यांना भेटणं जो आनंद होतो ते खूप बरं वाटतं.
कारण की तुम्ही आता ह्या वयातही इथं रिटायर होऊन तुम्हाला किती वर्ष झालं?
पाच वर्ष.
पाच वर्ष झालं. तर ह्या वयात तुम्ही इथे आलाय तर तुम्हाला कसं वाटतं इथं आलं नाही?
आणि इथे आल्यावर माणसाला आम्ही प्रत्यक्ष बघू शकतो, तो बारीक झालाय, तो जाड झालाय किंवा त्याला बरं नाहीये किंवा काय, असं पण आम्हाला कळतं त्याच्यात.
वायफळकर साहेब, ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. तुम्ही हा जो अ, निर्णय घेऊन या वयातही तुम्ही ह्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडवता, त्यांना प्रत्यक्षात इथं भेटीला बोलवता आणि त्यांची विचारपूस करून अनेक गोष्टी तुम्ही आत्मसात या ठिकाणी केलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि इथून पुढचं जे काय तुमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला जे काय आयुष्य आहे आणि जे काय तुमचे प्रश्न आहे हे तडीच जावोत आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, असेच सगळ्या लोकांची भेटीगाठी घ्या आणि ह्या परेल आणि पनवेल डेपोमध्ये एकत्र येण्याचं काम करा. धन्यवाद.